यंदा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतोय? यावर्षी 4 मार्गशीर्ष गुरुवार आहेत की 5? चला एका मिनिटात जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. यंदा 2025 मध्ये मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होतोय आणि या पवित्र महिन्याची सांगता शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित असल्यानं विशेष शुभ मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार अत्यंत महत्त्वाचे असतात. या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत करून त्यांची मनोभावे पूजा करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. हे गुरुवार कोणत्या तारखांना येत आहेत? तर पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर रोजी, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला, तर चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला येत आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथामध्ये मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं गेलंय.